आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण शेपूच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. हे पहा, ही शेपूची भाजी विनायकच्या माळ्यातली त्याने दोन दिवसापूर्वी दिलेली आहे. आणि शेपूच्या भाजीमध्ये ही भोपळ्याची पानं म्हणजे भोपळ्याच्या पानाची भाजी ही अत्यंत चविष्ट असते. तर शेपूची भाजी आणि भोपळ्याची भाजी या दोन भाज्या एकत्र चिरून <clears throat> ती केली जाते. आता कशी केली जाते बघा. यासाठी आपल्याला मिरच्या घ्याव्या लागणार आहेत. या पद्धतीनं अतिशय बारीक <clears throat> अशी ही मेथी शेपूची भाजी आणि भोपळ्याची पानं चिरून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपण पुढील भाग पाहणार आहोत. प्रत्यक्ष आता आपण भाजी चिरून घेऊया. बघा, <clears throat> कुठल्याही धारदार वस्तूवरील काम करत असताना आपण काळजी घ्यायची आहे. आता हे सगळं जे चाललेलं आहे कशासाठी, तर कशाच्या तालावर? हे पहा, माझा एफ एम सुरू आहे. परमनंट बाईसाठी परमनंट मालकिनीनं बायकोनं काय काय सुविधा केलेल्या आहेत बघा. माझ्या पतिराजांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणे, काम करताना आनंद वाटावा म्हणून तिनं एफ एमची सोय केलेली आहे. सकाळच्या ह्या रमणीय वातावरणामध्ये सातच्या वेळेत आपण ही भाजी चिरून घेत आहोत. अशा पद्धतीने धरलेली आहे. आता पहा मी कसं चिरत आहे. तर अशा पद्धतीने दोन भाग घेतलेत, पुन्हा हे दोन भाग असे जोडलेले आहेत, अगदी घट्ट धरलेले आहेत. एकदा असं, एकदा असं, एकदा असं करून जास्तीत जास्त बारीक चिरण्याचा मी प्रयत्न करत आहे. बघा, कामकाज करत असताना कुठेही इकडं तिकडं पाहायचं नाही, खाली कामाकडे लक्ष पाहिजे, नाहीतर बोट आपलं गेलं तर रक्ताचं आपली धार सुरू झाली. तर मी बोलत नाही याचा अर्थ असा नाही, माझं काम सुरू आहे. एक घास आपण शेपूच्या भाजीचा घेतलेला आहे. आता अधूनमधून भोपळ्याची पानं घ्यायची आहेत आणि ती त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायची आहे. बघूया आता आपण भोपळ्याची भाजी चिरूया. त्याचे देखील दोन भाग केलेले आहेत, पुन्हा असे जुळवलेले आहेत. अशा पद्धतीनं जास्तीत जास्त बारीक होईल याचा आपण प्रयत्न करायचा आहे. बघूया,
अमृत सिद्धी, अमृत चवीची अमृत उत्पादने.
जेवढी आपल्या हातात बसेल तेवढीच भाजी घ्यायची आहे. भाजी विस्कटलेली असते ती जरा जुळवून घ्यायची आहे, घट्ट अशी धरायची आहे हातामध्ये. पुन्हा आपलं कामकाज सुरू करायचं आहे. भाजी चिरून घेतल्याशिवाय तर पुढील कामकाजाला सुरुवात राहत नाही. तोपर्यंत एका बाजूला आपण मुगाची डाळ किंवा तूर डाळ असेल तर ती जरा भिजवून घ्यावी लागते. मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, लसूण सोलून घेतलेला आहे आणि हे सगळं मिश्रण लसूण पुन्हा तुमचं मिरच्या वगैरे तेलामध्ये परतवायचे आहेत आणि त्यानंतर ही भाजी त्याच्यामध्ये घालून डाळ वगैरे मिसळून थोडं पाणी घालून आपण गॅसवर आपण काय करायचं आहे, मंद गॅसवर आपली भाजी शिजत ठेवायची आहे. बघूया आता माझं कामकाज सुरू आहे. प्रत्येक गोष्ट मला सांगता येईलच असं नाही. शेपूची भाजी हे आरोग्याला अत्यंत चांगली, पित्तनाशक आहे.
सोनेरी केशरी सडा सांडतो नभात, भक्ती भावाच्या वेणुने भारतो आसमंत. संत वाढिले प्रभाती, परमेश तो आठवा, काना माझी साठवा.
अशा प्रकारे हे सकाळच्या सत्रातील आपलं कामकाज आहे.
त्याचा गोड.
आवडी चॅनेलवरून पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. सकाळच्या सत्रातील रॅपिड ॲक्शनमधील आवडीनं चपात्या करून घेतलेल्या आहेत. ही कुत्र्या मांजरासाठी मोठी चपाती, कारण त्यांचं मोठं जेवण असतं. त्याच पद्धतीनं ह्या ठिकाणी आमच्यासाठी चपात्या केलेल्या आहेत. आता प्रत्यक्ष आपण भाजीची रेसिपी पाहणार आहोत. अशा प्रकारे मध्यंतरीच्या वेळेत मॅडमनी बागेत जाऊन फुलं, चिक्कू, या पावट्याच्या शेंगा पर परसबागेत केलेल्या आहेत. अशा पद्धतीने जेवणापूर्वी जे तयार केले आहेत. रोज एक फळ असतं, चिक्कू तर असतोच, डाळिंबी असतं. ठीक आहे, आम्ही गुन्ह्या गोविंदांना अगदी मजेत आनंदी वातावरणामध्ये आमचा हा प्रपंच सुरू आहे. थोडंफार आमच्या त्या जानकी आणि ऋषिकेशसारखं, ऋषिकेशच ना, त्यांच्या प्रपंचासारखा बी आमचा प्रपंच आहे, रुसवा फुगवा. पण आमचा एवढा नसतो. आता ऋषिकेशचा बी जाईल, आता सोडून द्या. आमच्या ऋषिकेशला आणि जानकीला पूर्ण पाठिंबा आहे. अशा प्रकारे शेपूची भाजी करण्याची पूर्वतयारी झाल्यानंतर या ठिकाणी मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण चेचून घेतलेला आहे, तूर डाळ पाण्यात भिजवून ते पाणीच आपण वापरणार आहोत. या भांड्यामध्ये शेंगतेल आहे आपल्या शेतातील. कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस चालू आहे. आणि ही शेपूची भाजी धुवून घेतलेली आहे, म्हणजे सुरुवातीलाच धुतलेली आहे आणि चिरून घेतलेली आहे. भोपळ्याची भाजी आणि मी शेपू एकत्र मिक्स केलेले आहे. आता पुढील भाग, अशा प्रकारे तेल ओतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे कडून दिलं जाणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण भाजून घेतलेला घेणार आहेत, त्यानंतर मिरची भाजून घेणार आहेत आणि त्यानंतर भाजी त्यामध्ये परतून घेतली जाईल. त्यामध्ये पुन्हा तूर डाळ घातली जाईल. ओके, जर आता उलताना देतो तिला. हां, पहा, या तेलामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत, मिरच्यांना चटके बसायला लागलेले आहेत. उलताण्याने त्या परतवायला चाललेल्या आहेत. जास्त करपल्या तर ठसका आहे, इथं थांबण्याची पुन्हा सोयच नाही. हां, त्यानंतर लसूण घातलेला आहे, चेचून घेतलेला लसूण. हां, थोडं तुझं थोडं माझं, दोघंही आम्ही एकमेकांच्या विचारानं जे वाटणीला येईल ते काम आम्ही करत असतो आणि खात असतो, निवांत मजेत राहत असतो. तुम्ही देखील एकमेकाला मदत करून चांगल्या प्रकारे प्रपंच करा. हां, अशा प्रकारे आता लसूण मिरची या कढईमध्ये परतून घ्यायचं काम चाललेलं आहे. जास्ती काळं पडसतो हे करायचं नाही. हां, हे तूर डाळीचं पाणी दुसऱ्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. आता फक्त भिजलेली तूर डाळ आपण वापरणार आहोत. कृपया गॅसजवळ मोबाईल घेऊन जायचं नाही, नाहीतर स्फोट झालाच. अशा प्रकारे या छोट्याशा ह्याच्यामध्ये घमेल्यामध्ये घेतलेली भाजी मॅडम आता हे करत आहेत. हळूहळू काय करणार आहेत, कढई धरलेली आहे चिमट्यामध्ये आणि भाजी परतून घेत चाललेली आहे. सुरुवातीला जरी भाजी जास्त वाटत असली तर ती शिजून त्याच्या निम्म्यानं होणार आहे. अशा प्रकारे हळूवार चांगल्या प्रकारे कुठेही सांडासांड जास्त होणार नाही अशा पद्धतीने भाजी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर भिजलेली तूर डाळ मध्यंतरी ह्या भाजीमध्ये घातलेली आहे. आता राहिलेली भाजी त्या भाजीवर केलेली आहे. अशा प्रकारे भोपळ्याची पानांची भाजी चिरलेली, शेपूची आणि तुमचं तूर डाळ, बाकी फोडणी दिलेली माहितीच आहे तुम्हाला, मिरची. आता बघा ते तूर डाळीचं पाणी देखील त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. थोडं, अगदी थोडं पाणी वाप वापरावं लागतं, कारण भाजीला अंगचं पाणी असतं. अशा प्रकारे भाजी परतवायला चाललेली आहे. जसजशी भाजी शिजत येईल तसतसं त्या कढईतला भाजीचा आकार लहान होणार आहे, भाजी शिजणार आहे. आता नमक घातलं जाणार आहे आणि त्यानंतर भाजी शिजण्यासाठी वाफलण्यासाठी म्हणून आपण त्याच्यावरती एक भांडं किंवा ताट ज्याला म्हणतो ते झाकणार आहे. त्या पद्धतीनं योग्य प्रमाणात आपण नमक घालायचं आहे. अशा प्रकारे ही पाककृती झाल्यानंतर या कढईवर तिच्या तोंडावर योग्य आकाराचं मापाचं भांडं झाकलेलं आहे आणि ह्या भाजीला आता पंधरा ते वीस मिनटं लागतील. तर या ठिकाणी अशा प्रकारे भाजी शिजल्यानंतर थोडंफार चापसून बघायचं आहे, थोडं कच्चं असेल वगैरे तर हे करायचं आहे. पुन्हा गॅस घालून पुन्हा एक पाच मिनटं भाजी तशीच ठेवायची आहे आणि नंतर आपण या भाजीचा स्वाद घेणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. दार उघड. हॅलो. अशा प्रकारे शेंगदाण्याचं मेथकूट म्हणा ह्या ठिकाणी आपण भाजीमध्ये घातलेलं आहे, त्यामुळे अधिक टेस्ट येते. हां, त्यानंतर आता थोडंफार अजून कच्ची आहे, त्यावर भांडं झाकलं जाईल, शिजून दिली जाईल आणि त्यानंतर तिचा आपण समाचार घेणार आहोत. Okay, have a nice day.